नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आता संध्याकाळ झालेली आहे. मी सहसा व्हिडिओ अशा संध्याकाळच्याच काढते आणि संध्याकाळी भाऊ आला की मग पोस्ट करून सकाळी अपलोड करत असते. म्हणजे रात्री अपलोड करून ठेवायच्या आणि सकाळी मग पब्लिक करायच्या. तर तुमचा असा प्रश्न होता, शेळ्यांना दिवसातनं किती म्हणजे चारा किंवा किती वेळा खायला टाकता? तर सकाळी बघा आमच्या शेळ्यांना सात, सव्वा सात ते साडेसात एवढ्या म्हणजे एवढ्या दरम्यान आम्ही आतून बाहेर बांधतो. बाहेर बांधल्यावर मग पहिलं तर काय गं मम्मी ते भरडा, त्याच्यात गहू, मका, पेंड ते सगळं आहे.
भरडा, शेंगदाणा पेंड, गोळी पेंड.
शेंगदाणा पेंड आणि गोळी पेंड, गहू आणि मका, चार वस्तू एवढ्या असतात. आणि त्याच्यानंतर ते बांधत तवर खाऊन होतं, मग मम्मी झाडू मारत तवर त्यांना कडब्याची एक पेंडी टाकलेली असते. आणि त्याच्यानंतर मग अकरा साडे अकरापर्यंत मग हिरवं गवत, आता बघा कालच किती मोठं ओझं आणलं होतं, आता एवढूसच राहिलेलं आहे. तर तेवढं हिरवं गवत त्यांना टाकायला लागतं बरंचसं असं. त्याच्यानंतर मग पाणी बिणी पिऊन त्या बसतात. त्याच्यानंतर साडेतीन ते चारपासनं मग परत कडबा, हिरवं गवत मागून आणून थोडं सुबाबेचा थोडा पाला, जे झाड आमची जुगवलेली आहे त्याच्यातनं आणून, असं करून थोडंफार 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 करून बरंचसं असं खायला त्यांना संध्याकाळचं पण टाकलं जातं. आणि मग सहा साडेसहा वाजता शेळ्या आमच्या आतमध्ये बांधतो आम्ही. आणि मग तिथून पुढं काय नाही, एकदा आत बांधलं की आत काहीच खायला नाही टाकत, जे बाहेर आहे बाहेरच पूर्ण खायला. आत त्या टाक गेल्या की बसणार त्या व्यवस्थित, पाणी बिणी बाहेरच पिऊन आत बसणार, झोपणार, ते डायरेक्ट सकाळीच ते आवाज करतात. तर एवढंच आम्ही खायला टाकतो.
सकाळी ते नाही आवडत, करडे आवडत.
हां, ते करडं ओरडायला चालू करतात. आणि करडांना पण सेम ह्यांच्यासारखंच आहे, करडांना काहीच वेगळं नाही आहे. सकाळचं तेच भरडा वगैरे करडांसाठी पण ठेवला जातो, ते आठ नऊ करडं आहेत त्याच्यानुसार त्यांना ठेवला जातो. तेच हिरवं गवत, कडब्याची पेंड त्यांना पण म्हणजे ठेवावी लागते. आता नऊ करडं आहेत म्हणजे ते पण एक पेंडीचा माना खातात सगळे मिळून. तर एवढं त्यांना त्याच्यामुळेच आमचा भिजला पण आणि ह्यावेळेस पटापट संपलाय पण कडबा, कारण नऊ करडं पण झालेत आणि ह्या एवढ्या शेळ्या झाल्यात. तर असं आम्ही टाकतो. हिचं ही बघा. आणि तुम्ही तुम्हीच कमेंट केली होती की त्या गाठीने काहीच होत नाही, तर ही हां आता पिकाय लागलेली आहे ती गाठ.
पिकाय लागले आता.
हे बघा जवळ दिसली का?
तर त्या गाठीनी काहीच होत नाही, पण डॉक्टरांनी काय सांगितलं होतं, जेव्हा ती गाठ पिकते ना आणि फुटते त्याच्यानंतर त्याच्यावर घाण असे माशा वगैरे किडे किंवा ह्या माशाच असे अंडी घातली तर ते आतपर्यंत इन्फेक्शन होऊ शकतं. त्याच्यामुळे जेव्हा ती पिकून फुटल ना तर ती पूर्णपणे साफ केली पाहिजे. काय काय लावायचं आहे त्याच्यावर मग?
ते पातळ औषध आहे.
पातळ म्हणजे डॉक्टरने औषध वगैरे पण सांगितलेलं आहे. तर मग आमच्या पहिल्या शेळीला झालं होतं तेव्हा डॉक्टरने आम्हाला जे जे सांगितलं होतं ते ते मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं.
हा, एक पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने धुवून काढायचं व्यवस्थित आणि नंतर एक पातळ औषध आहे ते लावायचं असं कापसाने.
तर मग ते व्यवस्थित व्यवस्थित होतं ना.
त्याचं नाव नाही मला सांगता येत. हं, त्याने जखम भरली जाते. आणि इंजेक्शन पण देतात, पण ते आपल्याला प्रॅक्टिस नाही एवढी इंजेक्शनाची. हिला दोन इंजेक्शन दिले ना, एक धनुर्वाताचं आणि एक ते ह्याचं.
तर म्हणजे मित्रांनो कसे काळजी केली तर जनावर नीट राहतं. उगाच काय झालं तर आधीच तिचा कान अटकला होता, याच्यात कान कापलाय तर आम्हाला लय हळहळ वाटते का बिचारीचा कान कापलाय, दुखलं असेल किती तिला. पण तीच अवगुण्यासारखी करते, ऐकत नाही तर काय करणार. त्याच्यामुळेच आम्ही ही गव ती वाली पहिलीवाली गव्हाण हे केली आणि व्यवस्थित दुसरी गव्हाण करून आणली. आणि त्या खुट्ट्या वगैरे रवल्या होत्या ना त्या सगळ्या काढल्या. ते दुसरी गव्हाणीचं काय झालं होतं, ते तुटलं होतं आणि तिथे खुट्टी रवली होती, त्या दोघांच्या मध्ये ते अटकलं होतं ना कान.
आणि आता पिका जशी पिकायला लागली ना तशी तिच्यावरचे केस जायला लागले बघ.
हम्म, ती हलती आहे ना त्याच्यामुळे दा-, दिस दिसलं नाही एवढं नीट. ती अशी ॲग्रेसिव्ह आहे जरा, एवढी शांत नाही आहे.
थांब.
हम्म, अजून पिकायची वाटतं पूर्ण.
हो. लाल झालं.
मम्मीनी आज परत मिरच्यांना थोडंसं खत मारलंय, चांगल्या मिरच्या लागायला लागल्यात आता. आणि फुलं पण मस्त येत आहेत आम्हाला, देवाला वगैरे ठेवायला येत आहेत, चांगली फुलं येत आहेत.
गवत टाकलं होतं सगळं खाल्लं त्याने. एवढं पेटाने आज ओलं झालंय ना ते.
इथं आमच्या इथं तर मित्रांनो सारखा पाऊस चालला आहे, थेंब थेंब, जोरात पण नाही चाललेला. बरे बरं आहे ते जोरात नाही चाललेला, आमचं घर तर पूर्ण घर तर जोरात पाऊस असला तर. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करत जा. आणि तुम्हाला मी बोललेलं माझं बोलणं आवडतं त्यासाठी खूप खूप धन्यवाद. मला जसं बोलता येतं तसं मी बोलण्याचा प्रयत्न करते. आणि मी व्हिडिओमध्ये कोणाचाही उल्लेख असा नाव घेऊन असा उल्लेख नाही करत मित्रांनो, फक्त मला जो त्रास देतात ना तो त्रासच मी सांगते, बाकी असं काही सांगत नाही मी.
नाही, आम्ही शहरामध्ये राहिलेलो आहे त्यामुळं असं त्रास तिथं कोणी कोणाला देत नव्हतं.
मित्रांनो, शहराचा एक विचार करसाल ना तर शहराच्या लोकांना कशी सवय असते स्वतःच्या हद्दीत राहण्याची. जसं की आम्ही बिल्डिंगमध्ये आमचा स्वतःचा रूम होता, तर आम्हाला बाहेर चप्पल काढण्याची सुद्धा परवानगी नव्हती. तर आमचं चप्पलाचं ते स्टँड असतं ना, ते सुद्धा दरवाजाच्या पाठी आतल्या साईडने होतं. आमचं बाहेर असं काहीच नसायचं. तर आम्हाला तशी सवय. आणि हे झाड तोडणं हे काय चांगला प्रकार नाही करत आहे जे कोणी करते ते. मी कोणाचं नाव तर मेन्शन केलेलंच नाही, पण जे कोणी करते हे काय चांगला प्रकार नाही करते. कर्माची फळं ज्याला त्याला मिळणारच. बाकी तो विषय जाऊ द्याच आता.
आणि सिटीमध्ये कसं जे ते जे त्याच्या हद्दीनुसार राहतं, त्यामुळं वादावाद होतच नाही.
बरं जाऊ दे, सोड, चल आता. तर तुम्हाला माझी माहिती आवडत असेल, मेन पॉईंट हा आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.